नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील सर्वात वादग्रस्त लोकप्रिय रियालिटी शो म्हणजेच बिग बॉस. आणि हो, यंदा तो परततोय एकदम नव्या अंदाजात. भाईजान सलमान खाननी म्हटलंय, "मिलते हैं एक नए मैदान में" आणि सगळीकडे चर्चा सुरू झाली. मित्रांनो, या सस्पेन्सचा उलगडा अखेर झाला आहे. बिग बॉस 19चा पहिला प्रोमो नुकताच कलर्स वाहिनी आणि जिओ हॉटस्टारवर प्रदर्शित झाला आहे. आणि हो, सलमान खानच्या या शोमध्ये धमाकेदार एंट्री होणार. 24 ऑगस्टपासून दररोज रात्री 10:30 वाजता Colors TV आणि जिओ हॉटस्टारवर तुम्ही पाहू शकता. बिग बॉस 19 यंदाचे स्पर्धक कोण असतील? सध्या सोशल मीडियावर चर्चेत असलेले काही नावं म्हणजे मीरा देओस्थले, लता सभरवाल, शशांक व्यास, राम कपूर आणि त्यांची पत्नी गौतमी कपूर. अर्थात यादी अजूनही जाहीर झालेली नाही. तर मित्रांनो, बिग बॉसच्या नव्या सीझनसाठी किती उत्सुक आहात? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.